नमस्कार, मी विद्याचरण कडवकर, तहसीलदार kannad. kannad तालुक्यातील सर्व नागरिकांना याद्वारे विनंती करतो की येणाऱ्या दोन तीन दिवस मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आहे. आज रात्रीसुद्धा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण या गोष्टीकडे जागरूक राहावे. आपली काही गुरेढोरे, जनावरे असतील तर नदीपात्राकडे जाऊ देऊ नयेत. आपणही घराच्या बाहेर शक्यतो पडू नये आणि आपण काळजी घ्यावी. आपली मुले असतील, आपल्या कुटुंबातील व्यक्ती पाण्याकडे कुणीही जाऊ नये. नदी नाल्याला मोठ्या प्रमाणावर पूर येण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुलावरून जर पाणी वाहत असेल तर कुठल्याही पुलावरून आपण जाऊ नये. जरी पाणी कमी वाटत असेल तरी पुलाला खड्डे पडत आहेत आणि त्यामध्ये पाय पडून तोल जाऊन त्या ठिकाणी खाली पडत आहे आणि म्हणून आपण सर्वांनी आपल्या जीवाची काळजी घ्यावी एवढे नम्र आवाहन करतो. येते तीन दिवस आपण सर्वांनी ही काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.